चले ऐसी हवा की चलन, मैं क्या करूं. टुडुन टुडुन टुन टुडुन टुडुन टुन. हाय हाय हाय, कशा आहात सगळेजण? Welcome, सुस्वागतम. कशा आहात सगळेजण? पाऊस पडायला लागला मस्तपैकी. आधीर मन झाले. ओ my God, अबे मेरा झाड तुट रहा रे, मेरा झाड तुट रहा रे, तोड रहा रे. पाऊस यायला लागलाय भावना बहिण, पाऊस यायला लागलाय. हाय का? ओ my, पाऊस यायलाय. ओ my, पाऊस यायलाय. म्हणलं मी भिजन बाहेर, त्याच्यामुळे आले इकडे घरात. हाय सगळ्यांना. थांबा, मला पुसू द्या, मला फोन पुसू द्या. काय म्हणताय? हम्म. हम्म, हम्म, हम्म. अतिक्रम काय, आम्ही अतिक्रम धरलं नव्हतं ते, बर का.
धरलं नव्हतं आम्ही ते, फक्त ती गोदामाची जी जागा आहे का तिथं आम्ही लावले होते वांगे कोथिंबीर ते लावलं होतं. धरले बिरलेलं नव्हतं आम्ही. आम्हाला एवढं समजतंय ना की बुवा सरकारी जागा आहे ती, कधी ना कधीतरी हे होणारच आहे. आम्हाला माहित आहे की काय एवढं आम्हाला समजत नाही. तुमची कमेंट बघितली मी, तुम्ही तिथं पण मला कमेंट टाकली की ते अतिक्रम आहे म्हणून. अतिक्रम धरलं नाही आम्ही, एवढे हे लोक नाहीत आम्ही. आमचं म्हणणं एवढंच होतं की बुवा उन्हाळ्यामध्ये का नाही तोडलं मग तुम्ही, उन्हाळ्यामध्ये का नाही तोडलं मग? आताच तोडायची काय गरज होती ते पावसाळ्यामध्ये? प्लॅनिंग करून सही ना, एक कट रचून सही ना तोडलेलं गेले ते, माहितीये का तुम्हाला? की मी वांगे हे लावले होते तिथं, दिसाय दिसत होते ना ते एक जणाला, त्याच्या त्याच्या डोळ्यामध्ये शळत होते ना ते, त्याच्यामुळं. कमेंट काय आहे ना, कमेंट ऑफ झालेत काय? चली ऐसी हवा की लाला मैं क्या करू. आहा, पाऊस यायला ना, बाहेर काढ काढ. जेवण झालं का ताई? झालं झालं, तुमचं झालं का जेवण? याच्या आता हाय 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 हाय. लाईक केलं ताई, thank you Archana ताई, thank you so much like केल्याबद्दल. सगळ्यांनी लाईक करा खपा खप टपाटप.
पाऊस आहे का तुमच्याकडे? हो, पाऊस आहे ना. पाऊस पडायलाय पाऊस. हा, बरोबर. ताई, लाईक करून आले बरं का. Thank you ताई, thank you so much. धन्यवाद, तुम्ही लाईक केलं. रमाताई, व्हिडिओ बघितला का नाही? आपलं छोटंसं रान तुटायला लागलंय ना. संगीता अंकुश गायकवाड व्हिडिओ टाकला, जाऊन बघा ना प्लीज. मस्त ताईच्या, thank you so much. जेव्हा आपण आपले वस्तू तोडतात तेव्हा खूप दुःख होते. हो ना ताई. ताई, आलंय दुःख होत आहे, मी लय रडले. तुम्हाला काय सांगू, माझे डोळे बघा कसे सुजलेत आहे का. खूप रडले मी, कारण की मला खूप दुःख होऊ लागलं होतं ते. याचं तर असं नाही की बाबा अं, जाग्याचं काय नव्हतं आपल्याला बरं का. मी नेहमी म्हणत होते की हो बाबा, जेव्हा ते लोक येते तेव्हा न्याय नका ते तू हे काढून. पण मला कसं वाटलं, उन्हाळ्यामध्ये न्यायचं नाही, उन्हाळ्यामध्ये तोडायचं ना राव यांनी. आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, एवढ्या मी भेंड्या लावल्यात, रोपं लावलेत याचे, त्या अं, कारल्याचे. तुम्ही सांगा वा, काय करायचं? उन्हाळ्यामध्ये का तोडलं नाही यांनी? नोटिफिकेशन गेलं नाही. डबल येते हा, या डबल.